शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवगर्जना महानाट्य उपयुक्त ठरतात. या महानाट्याद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमांची प्रत्यक्ष अनुभूती मिळते असं प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी आज येथे केलं. महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून गेली तीन दिवस सुरू असलेल्या शिवगर्जना महानाट्य उपक्रमाच्या सांगता कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर स्वाती देशमुख पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, महानाट्याचे दिग्दर्शक स्वप्नील यादव आदी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाचे तीनशे पन्नासावे वर्ष असून या निमित्ताने त्यांच्या जीवनावर आधारित शिवगर्जना हे महानाट्य आहे. सांगलीच्या चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाच्या मैदानावर गेले तीन दिवस ही शिवगाथा सांगलीकरांसाठी विनामूल्य सादर करण्यात आली. या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची, नीतीची, चरित्राची, विचारांची व कार्यकुशलतेची महती जनसामान्यांपर्यंत पोहोचली. यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा गौरवशाली व अलौकिक वारसा तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्यास मदत झाली आहे. या महानाट्यात बाराव्या शतकापासून ते शिवजन्मापर्यंत आणि शिवजन्मापासून शिवराज्याभिषेकापर्यंतचा पूर्ण इतिहास मांडण्यात आला. दोनशे पन्नास कलाकारांचा भव्य संच, फिरता पासष्ट फुटी भव्य रंगमंच, हत्ती, घोडे, उंट यांचा प्रत्यक्ष वापर करण्यात आला. महानाट्याच्या निर्मात्या रेणू यादव असून दिग्दर्शन स्वप्नील यादव यांनी केलं. हजारो शिवप्रेमींनी या महानाट्याचा आनंद घेतला. अल्लाउद्दीन खिलजींचे आक्रमण, विजयनगरचे साम्राज्य, लखोजी राजांची हत्या, शिवजन्म, युद्ध, कला व राज्यकारभाराचं प्रशिक्षण, स्वराज्याची शपथ, अफजल खान वध, पन्हाळगड वेढा, पावनखिंडीतील शौर्यगाथा, शाहिस्तेखानाची फजिती, सुरत लूट, कोकण मोहीम, पुरंदर वेढा, मुरारबाजीचं शौर्य, आग्रा भेट, तानाजी मालुसरे बलिदान अशा शिवरायांच्या जीवनातील अनेक महत्त्वाच्या प्रसंगांनी साक्षात शिवकाल शिवप्रेमींपुढे उभा राहिला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यावेळी केलेल्या नेत्रदीपक आतिषबाजीमुळे मैदान उजळून निघालं होतं.